आता मुंबई वगळता इतर ठिकाणी महायुती होणार नाही हे जवळपास निश्चित झालेलं असताना आघाडीत देखील बिघाडी झाली आहे आणि राज्यात पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नवीन समीकरणं जन्माला येत आहेत. आता यामध्ये आपण ठाणे महापालिकेबद्दल जर बोलायचं झालं तर यामध्ये पक्षीय बलाबल 2017चं शिवसेना 67, भाजप 23, काँग्रेस 3, NCP 34, मनसे 1 असं एकूण 2017चं पक्षीय बलाबल होतं. पण आता पुढे काय हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि याचबद्दल पुन्हा एकदा बोलण्याकरता आपण जाणार आहोत. राजेश कोचरेकर आपल्याबरोबर आहेत. राजेश, आता ठाणे महापालिका तसं बघायला गेलं तर एका शिवसेनेची दोन शकलं झाली, बरंच काही गणित बदलून गेलेलं आहे आणि ठाण्यात अर्थात शिंदेंचं प्राबल्य मोठं आहे. अशा वेळी भाजपची भूमिका काय असू शकते? तिथं दोस्तीत कुस्ती होईल?
नाही, कारण आता जसं देवेंद्र फडणवीस यांनी अगदी स्पष्टपणे एक गोष्ट मांडलेली आहे आणि ती म्हणजे की जिथे शक्य असेल तिथे, म्हणजे ते असं म्हणाले देवेंद्र फडणवीस की जिथे प्राबल्य असेल तिथे मात्र आम्ही हे युती करणार नाही. तर आता ज्या वेळेला ते असं इतकं स्पष्टपणे बोलतायत त्यावेळेला जे तुम्ही म्हणताय तसं की दोस्तीत कुस्ती होण्याची शक्यता खूप अधिक आहे आणि याचा फटका हा या सगळ्या पक्षांना बसणार आहे. मी आपल्याला इतकंच सांगतो की काही महिन्यांपूर्वी मी याबद्दलचं भाष्य केलं होतं की प्रत्येक पक्ष स्वतंत्र जाईल आणि आता या भाजपच्या डोक्यात असं आहे की फक्त मुंबईसाठी युती करायची आणि संपूर्ण राज्यभरात आपले नगरसेवक किंवा आपले स्थानिक लोकप्रतिनिधी वाढवायचे असा एक या, कारण ही जी महानगरपालिकांची निवडणूक आहे ही आता जवळपास काही ठिकाणी 3 वर्षांनी, काही ठिकाणी 4 वर्षांनी होते. मिनी विधानसभा असं या निवडणुकीचं स्वरूप आहे. मग या मिनी विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान येणाऱ्या पुढच्या 4-5 वर्षात आपण कुठे असू याची चाचपणी भाजपला करायची आहे आणि त्यामुळेच शिंदे असो किंवा पवार यांना अगदी सुरक्षित स्थळी सोडून देऊन आपण आपला जो काही एकटा पक्ष त्यांना किंवा एकट्याच्या जोरावर त्यांना महाराष्ट्र काबीज करायचा आहे किंवा ताब्यात घ्यायचा आहे याचे मनसुबे याच निवडणुकीमध्ये रचले जाणार आहेत. पण मी तुम्हाला इतकं सांगतो की भाजपला ते जितकं सोपं वाटतंय तितकं सोपं नाहीये.
जी बरं, आपल्या चर्चेत आमचे प्रतिनिधी अजित मांढरे देखील सहभागी होत आहेत. चला अजितला विचारूयात. अजित, ठाण्याचं काय? एकीकडे आपण पाहिलं तर संजय केळकर म्हणतायत की भाजपचाच महापौर होणार, दुसरीकडे आपण पाहिलं तर शिंदे गटाचा देखील तोच दावा आहे. अशा वेळी जो प्रश्न मी राजेश कोचरेकरांना विचारला तोच मी तुला विचारतो की इथे देखील मैत्रीपूर्ण लढत, ज्याला खरं तर सामान्यांच्या भाषेत दोस्तीत कुस्ती होणार का?
म्हणजे खरं तर ठाणे जिल्ह्यामध्ये दोस्तीत कुस्ती म्हणण्यापेक्षा इथं नेहमीच भाजप आणि आधीपासून जर आपण पाहिलं अफकार थोडामध्ये आवाज गेला होता. विशाल, जर ठाणे जिल्ह्याचा इतिहास पाहिला तर ठाणे जिल्ह्यामध्ये फक्त 2 वेळाच युती झाली होती, ती पण शेवटच्या क्षणी युती झाली होती आणि त्यामध्ये जागांच्या वाटपामध्ये देखील वाद होता आणि नंतर मात्र महापौर बसवताना किंवा उपमहापौर बसवताना, सभापती स्टँडिंग कमिटी बसवताना देखील भाजप आणि शिवसेनेमध्ये वाद झाले होते. आता तर गणेश नाईक असतील किंवा संजय केळकर असतील, निरंजन डावखरे असतील, हे सर्वच जण उघड उघड शिवसेनेविरोधामध्ये वक्तव्य करतायत. गणेश नाईकांनी आणि संजय केळकरांनी तर अनेक वेळा म्हटलेलं आहे, त्यांनी दरबार घ्यायला सुरुवात केली तर दरबारामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की जर आम्हाला आमची संघटना वाढवायची असेल आणि कार्यकर्त्यांचं ऐकायचं असेल, खरी म्हणजे हे जी नगरसेवकाची निवडणूक असते ही कार्यकर्त्यांची निवडणूक असते, ते जे म्हणतील ती पूर्व दिशा, अशा पद्धतीने आम्ही निवडणूक लढवणार आहोत. म्हणजे एकीकडे त्यांना जे पाहिजे, त्यांना जे ठाणे जिल्ह्यामध्ये चित्र पाहिजे ते सगळं कार्यकर्त्यांच्या नावावर खपून घ्यायचं, अशा पद्धतीनं सगळं सुरू आहे. ठाण्यात आपण जर पाहिलं ठाणे जिल्ह्यामध्ये तर बहुतांश महानगरपालिकांवरती शिवसेनेचा झेंडा आहे आणि इथं नेहमीच लढाई जी पाहायला मिळते ती म्हणजे एकनाथ शिंदे विरोधात इतर पक्ष अशी लढाई पाहायला मिळते. यावेळी देखील चित्र काही वेगळं नाही आहे. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित पवार गट हे जरी सत्तेमध्ये असले तरी निवडणूक लढवताना मात्र हे सगळे वेगळे निवडणूक लढवतील आणि शेवटी गणितं जुळवून सत्तेमध्ये येतील. जर आपण मगाशी आपण जर पाहिलं असेल की पुण्यामध्ये किंवा पिंपरी चिंचवडमध्ये एक वेगळी युती आघाडी होताना पाहायला मिळते, म्हणजे जे दोन पक्ष वेगळे झाले ते दोन पक्ष आता निवडणुकांमध्ये एकत्र येतील अशी परिस्थिती आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित पवार गट आणि शरद पवार गट. तर इथं ठाणे जिल्ह्यामध्ये नवी मुंबई महानगरपालिका आहे, मीरा भाईंदर महानगरपालिका आहे, उल्हासनगर महानगरपालिका आहे, कल्याण डोंबिवली आहे, इव्हन ठाणे देखील. या महानगरपालिकेमध्ये जर भाजपला सत्ता आणायची असेल तर भाजप जी आहे ती इतर पक्षांना म्हणजे मनसे आहे, उबाठा आहे, स्थानिक काही पक्ष आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन्ही गट आहेत, या दोन्ही पक्षांना एकत्रित घेऊन शिवसेनेला बाहेर ठेवण्याकरता आपली मोठ बांधू शकतात. पण ही चर्चा आता वरवर आहे. या सगळ्याच्यामध्ये इतिहास जर पाहिला हे जरी वेगळे लढले तरी शेवटच्या क्षणी मात्र दोघांपैकी कोणाचा एकाचाच महापौर बसवतात आणि जे आता जसं आघाडीमध्ये बिघाड झालेली आहे, ही आघाडीची बिघाड तशीच कायम राहते आणि मग नेते स्थानिक जे आहेत, नेते स्थानिक आमदार जे आहेत ते मात्र त्या वेगवेगळ्या पक्षांचे त्यांच्यामध्ये दुश्मनी होते. ही परिस्थिती ठाणे जिल्ह्याची आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये आज भाजपच्या काही नेत्यांनी स्पष्टपणे वक्तव्य केली होती की आमचा महापौर असल्याने ते महापौर बसवण्याकरता आमची जुळवणी पूर्ण झालेली आहे, त्यानुसार आम्ही तयारी देखील पूर्ण केलेली आहे आणि हा थेट इशारा शिवसेनेला आहे, एकनाथ शिंदेना आहे. नवी मुंबई महानगरपालिकेत देखील तीच परिस्थिती आहे.
बरोबर.
तिथं नेहमी आपण निवडणुका पाहिल्या तर नाईक विरुद्ध शिंदे अशा निवडणुका होतात आणि या निवडणुकांच्या सगळी लक्ष घेता जर आपण एकनाथ शिंदेंच्या पूर्ण या 3.5 वर्षाच्या राजकारणामध्ये पाहिलं तर ठाणे जिल्ह्यामध्ये एकही महानगरपालिका अशी नाही आहे की ज्या महानगरपालिकेमध्ये आत्ताच्या घडीला सर्वात जास्त नगरसेवक आहे. आजी माजी नगरसेवक जे कोणी असतील किंवा पूर्वी नगरसेवक होते आणि नुकते आता माजी नगरसेवक जे जो प्रशासक बसला होता पालिकांवरती, ते सगळे नगरसेवक जे आहेत हे बऱ्यापैकी एकनाथ शिंदे यांनी, श्रीकांत शिंदे यांनी त्यांच्या पक्षात घेतलेले आहेत. एक उदाहरण छोटं द्यायचं झालं तर कळवा मुंब्रा हा मतदारसंघ जो आहे,
पण अजित, या सगळ्याच्यात ठाकरे बंधू एकत्र येणं याचा परिणाम काय दिसून येऊ शकतो? अजित.
ठाकरे बंधू एकत्र येणं ह्याचा परिणाम ठाणे जिल्ह्यामध्ये फक्त कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये दिसू शकतो, कारण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवरती एक वेळ मनसेचा म्हणजे विरोधी पक्षनेता होता, महापौर बसवण्याकरता त्यांनी तयारी देखील केली होती, जुळवणी केली होती, पण तिथे देखील एकनाथ शिंदे सरस ठरले आणि त्यांचा महापौर बसला. पण आताच्या घडीला ठाणे जिल्ह्यातलं आपण राजकारण पाहिलं तर आणखीन एक म्हणजे भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आहेत, ते जरी महायुतीमध्ये असले तरी त्यांचा देखील उघड उघड अनेक अनेक वेळा आपण विरोध जो आहे तो एकनाथ शिंदेंना पाहिलेला आहे. म्हणजे तिथं कुठेतरी ही लढाई जी आहे ती कुठल्याही पक्षाशी नसून व्यक्तिगत लढाई आहे, व्यक्तीविरुद्ध व्यक्ती अशी लढाई आहे आणि त्यामध्ये राजकीय पातळीवरचं नेतृत्व जे आहे त्यांची एकमेकांच्या विरोधामध्ये लढाई आहे आणि एकमेकांचं वर्चस्व सिद्ध करण्याकरता ही लढाई या सगळ्या ठाणे जिल्ह्यामध्ये सुरू आहे. जरी ठाणे जिल्हा आपला म्हणजे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर जास्त हायलाईट झाला असला तरी देखील रवींद्र चव्हाण आता भाजप प्रदेशाध्यक्ष झालेले आहेत. त्यामुळे तो संपूर्ण जिल्हा जो आहे ज्यामध्ये राज्यातल्या दोन प्रमुख व्यक्ती जे आहेत त्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. गणेश नाईक हे गेली कित्येक वर्ष जसे एकनाथ शिंदे यांनी राजकारणामध्ये एंट्री मारली होती, त्या एंट्रीनंतर त्यांचा जो आलेख वाढत गेला तिथं गणेश नाईकांचा आलेख जो आहे तो खाली येत गेला आणि आत्ता कुठे त्यांना जे मंत्रिपद मिळालेलं आहे त्या मंत्रिपदाचा पुरेपूर फायदा घेत ते पूर्णपणे म्हणजे त्यांची ताकद काय आहे किंवा ते काय आहेत ते कोणालाही जुमानत नाही, त्यांच्या वक्तव्यातून वारंवार ते सांगत असतात आणि तोच मुद्दा जो आहे तोच मुद्दा नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये येईल.
बरोबर बरोबर
आणि गणेश नाईकांवरती फक्त नवी मुंबई नाही तर ठाणे जिल्ह्यामधल्या अनेक महानगरपालिकांची त्यांच्यावरती जबाबदारी असेल, जिल्हा परिषद असतील, सरपंच पदाचे असतील, अनेक ठिकाणी जे आहेत ही आपल्याला जी विचार न केलेली युती देखील पाहायला मिळेल. तसं आपण जर विचार केला एक उदाहरण म्हणून तसं एका भाजपच्या नेत्यांनी सांगितलं होतं.
बरोबर आहे. स्थानिक पातळीवरती अजित काही घडू शकतं. शेवटी या महापालिका निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत हे गेल्या वेळी पण म्हणजे इतिहासात देखील घडताना आपण बघितलं आणि यापुढे ते घडू शकतं. धन्यवाद अजित आतापर्यंतच्या सगळ्या माहितीबद्दल. राजेश, मला आपल्याकडे यायचं आहे. ठाकरे बँडबद्दल आपण बोलूयात, कारण लोकांच्या मनात याबद्दल फार मोठी उत्सुकता आहे. शेवटी जनताच ठरवेल की त्यांच्या बाजूने कितपत जायचंय. पण ज्या पद्धतीने ठाकरे बंधू वारंवार एकत्र येत आहेत आणि याबद्दलची घोषणा देखील लवकर होईल त्यांच्या एकत्र येण्याची असं कळतंय, काय नेमके याचे परिणाम असू शकतात? तुमचं विश्लेषण काय सांगताय?
नाही, हे खरं आहे की जर ठाकरे बंधू दोघं एकत्र आले तर त्याचे नक्की परिणाम हे आपण सकारात्मक पकडायला हवेत. अर्थात हे जे परिणाम आहेत याच्या दोन बाजू आहेत. एक, राज ठाकरेंकडे काय आहे तर राज ठाकरेंकडे जो ऊर्जा असलेला रस्त्यावरचा कॅडर आहे तो आहे. तर उद्धव ठाकरेंकडे काय आहे? उद्धव ठाकरेंकडे पुरेसे उमेदवार आहेत. आता राज ठाकरेंचा आग्रह हा काही विशिष्ट जागांसाठी असू शकेल. उदाहरणार्थ राज ठाकरेंना ज्याच्यामध्ये स्वारस्य असेल तो भाग कोणता असेल तर दादर, माहीम, वरळी, शिवडी या मतदारसंघांमध्ये राज ठाकरेंना काय मिळणार याच्यावरती या युतीचं बरंच काही गोष्टी अवलंबून असणार आहेत. पण हा जो काही अनेक दिवसांपासून किंवा गेल्या काही 2 दशकांपासून सगळ्यांना जे वेध लागले होते की राज आणि उद्धव एकत्र येणार, तर त्याचा मुंबईमध्ये नक्की परिणाम होईल, सकारात्मक परिणाम होईल. अर्थात हा परिणाम भाजप आणि शिंदे कसा मोडून काढतात हे सुद्धा तितकंच बघणं गरजेचं आहे. कारण शिंदेंना कोंडीत पकडण्यासाठी जर भाजपच्या काही नेत्यांनी, मी काही म्हणतोय, काही नेत्यांनी जर राज ठाकरेंशी जुळवून घेतलं किंवा उद्धव ठाकरेंशी जुळवून घेतलं आणि शिंदेंचा पॉलिटिकल काउंटर करण्याचा प्रयत्न केला तर मग मात्र या सगळ्या गोष्टी आणखी वेगळ्या वळणावर जाऊ शकतील. हीच गोष्ट ठाण्यामध्ये सुद्धा. आणि जसं अजित म्हणाला तसं ही जो ठाकरे ब्रँड जो चालेल तो ठाणे जिल्ह्याचा किंवा MMRDA रिजनचा जर आपण विचार केला तर तो फक्त कल्याण डोंबिवलीमध्ये आपल्याला चालताना दिसतोय. जर आपण ठाण्याचा विचार केला तर ठाण्यामध्ये तो फारसा काही परिणामकारक होणार नाहीये. याचं कारण असं आहे की ठाण्यामध्ये एक अविनाश जाधव हा एकटा त्यांचा असा बिनीचा शिलेदार आहे की जो लढतोय, झगडतोय, भांडतोय.
बर
पण ज्या वेळेला एकनाथ शिंदे या संपूर्ण सगळ्या प्रक्रियेमध्ये आपला सत्तेचा, पैशाचा, व्यवस्थेचा, यंत्रणेचा, पोलिसांचा आणि कार्यकर्त्यांचा रेटा लावतील तर तो रेटा पेलवण्या इतकी ताकद ही जर ठाकरे गटाने स्वतः एकवटली किंवा राजन विचारे किंवा केदार दिघे जे आता जिल्हा प्रमुख आहेत पण तरी त्यांना वारंवार झाकोळून टाकण्याचा प्रयत्न केला जातोय, त्या केदार दिघेंना जर समजा संधी मिळाली किंवा त्यांनी राजन विचारे यांच्याबरोबर संयुक्तरित्या, की जसं ठाण्याच्या शिवसेनेचं एक वैशिष्ट्य होतं ते म्हणजे सगळे मतभेद आणि वेगवेगळ्या गटातटांचं राजकारण निवडणुकीच्या दिवशी विसरलं जायचं. आता मात्र काय होणार आहे, कारण दोन शकलं झाल्यानंतर जे गोष्ट ठाण्यामध्ये होणार आहे तीच MMRDA रिजनमध्ये बऱ्याच ठिकाणी, मग मीरा भाईंदरमध्ये होईल किंवा मग नवी मुंबईमध्ये होईल. नवी मुंबईमध्ये गजानन काळेंसारखा जो राज ठाकरेंचा मनसैनिक आहे तो तिथे नेटाने काम करतोय. पण प्रत्यक्षात जे इलेक्ट्रो मेरिट असलेले उमेदवार हे राज ठाकरेंना मिळणार आहेत का, आणि ते मिळाले तर त्यांना लागणारी सगळी व्यवस्था उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे संयुक्तरित्या पुरवू शकणार आहेत का, अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरं ही ज्या वेळेला मिळतील आणि ती सकारात्मक मिळतील त्या वेळेलाच हा ठाकरे ब्रँड कामाचा ठरू शकेल.
जी
अन्यथा भाजप आपल्या इतर ज्या काही युक्त्या प्रयुक्त्या क्लुप्त्या ज्या काय त्यानुसार ठाकरे ब्रँड पण झाकोळून टाकण्यासाठी सरसावलेली असेल. पण आता बऱ्याच एवढ्या प्रतीक्षेनंतर हे दोघं भाऊ एकत्र आल्यामुळे जो मराठी जन आहे किंवा मराठी मतदार आहे त्याला आता असं वाटतंय की आपण इतकी इतकी वर्ष किंवा इतका वेळ जी वाट पाहिली त्याचं काहीतरी आता सकारात्मक चित्र आपल्याला दिसतंय.
जी हम्म
त्यामुळे मराठी मतदार हा या दोन्ही भावांच्या मागे उभा राहील असं दिसतंय. पण मग मराठी मतदार जर त्यांच्या बाजूने उभा राहिला तर भाजपकडे काही मराठी मतदार नाहीये का?
हम्म
तर त्याचंही उत्तर.
तर त्यांच्याकडे असू शकतो. राजेश, बरोबर आहे तुम्ही म्हणताय तसं एक भावनिक लाट या सगळ्या ह्याच्यातनं जर दोघे भाऊ एकत्र आले तर निर्माण होऊ शकते, पण भाजप देखील या सगळ्या ह्याच्यात खरं तर कच्चा खेळाडू नाहीये, त्यांच्या बाजूने देखील जोरदार प्रयत्न असतील. मी पुन्हा